उन्हाळा आला की कुठलेच जेवण किंवा भाजी भाकरी खावीशी वाटत नाही, त्यासाठी आज आपण एकदम झटपट चटपटीत जेवणाची चव वाढवणारे कढी आणि खिचडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि कोणालाही येईल अशी. चला तर मग जराही वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. तर सुरुवातीला आपण खिचडी कशी बनवायची ते पाहूयात. खिचडी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे 1 कप भरून कोलमचा तांदूळ. इथे तुम्ही कुठलाही तांदूळ घेतला तरी सुद्धा चालेल, फक्त हा तांदूळ जुना असावा. वजनाने म्हणाल तर हा तांदूळ 200 ग्रॅम इतका आहे. आता यामध्ये 1/4 कप तुरीची डाळ, यासोबतच 1/4 कप सालीसगट मुगाची डाळ घेतली आहे. तर इथे आपले तांदूळ आणि डाळ 1.5 कप इतके झाले आहेत. ज्या वेळेला आपण फोडणी तयार करणार आहोत त्यावेळेलाच हे तांदूळ आणि डाळ धुवून घेणार आहोत. आता खिचडीसाठी एका कुकरमध्ये 4 मोठे चमचे तेल गरम करून घेतले आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. खिचडीसाठी मोहरी थोडीशी जास्तच घाला, कारण मोहरी खिचडीमध्ये एकदम छान लागते. यासोबतच अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे आणि मोहरी मंद गॅसवरती छान तळून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे मी काही मसाले घेतले आहेत. 2 तेजपत्ता, 1 इंच दालचिनी, 4 लवंग आणि 4 मिरे घेतले आहेत. हे सगळे जिन्नस मंद गॅसवरतीच छान तळून घेतले आहेत. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. कांद्याला सुद्धा सतत हलवत छान तळून घ्यायचे आहे. कांदा थोडासा मऊ झाला की यामध्ये 2 कढीपत्त्याचे पाने, त्यासोबतच अर्धा चमचा लसूण पेस्ट घालणार आहोत. यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या होत्या. आता कांद्यासोबतच लसूण आणि कढीपत्ता सुद्धा छान तळून घेऊयात. तर जवळजवळ 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवरती इथे मी कांदा सुद्धा छान तळून घेतला आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो लवकर शिजल्या जावा यासाठी यामध्ये अगदी थोडेसे म्हणजेच 1/4 चमचा मीठ घालणार आहोत. असे टोमॅटोसोबत थोडेसे मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर शिजल्या जाते. आता टोमॅटो घालून हे सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. तर जवळजवळ 2 ते 3 मिनिट या टोमॅटोला सुद्धा मंद गॅसवरती मी छान शिजवून घेतले आहे आणि इथे टोमॅटो सुद्धा छान शिजले आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचे उभे पातळ चिरून घेतलेले गाजर, यासोबत एक मध्यम आकाराचे बटाटे चिरून घेतलेले ते घालूयात. बटाट्याला इथे मी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. या फोडणीमध्ये फक्त याला एकत्र मिसळून घ्यायचे आहे. या भाज्या जास्त शिजवून घेण्याची आवश्यकता नाही, कारण नंतर तांदळासोबत या भाज्या छान शिजल्या जातात. यानंतर इथे मी काही मसाले घालत आहे. त्यामध्ये 1/4 चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती काळे तिखट, यासोबत अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे. इथे तुम्ही कुठल्याही ब्रँडचा गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल.
सगळे सुके मसाले सुद्धा या फोडणीमध्ये चांगले एकत्र मिसळून घेऊयात. तर इथे आपली एकदम छान अशी फोडणी तयार झाली आहे. आता यामध्ये जे आपण डाळ तांदूळ घेतलेले होते हे डाळ तांदूळ सुद्धा 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. धुवून घेतल्यानंतर हे डाळ तांदूळ लगेच फोडणीमध्ये घालणार आहोत. डाळ तांदूळ सुद्धा फोडणीमध्ये घालून चांगले एकत्र मिसळून घेऊयात. असे केल्यामुळे डाळ तांदूळाला सुद्धा या फोडणीची छान कोटिंग लागल्या जाते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडायली असेल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करणे हे पूर्णपणे निशुल्क आहे. आता यामध्ये ज्या कपाने आपण 1.5 कप डाळ तांदूळ घेतलेले होते त्याच कपाने 3 कप पाणी घालणार आहोत. जितके आपले डाळ तांदूळ होते त्यापेक्षा दुप्पट पाणी घाला. हे पाणी घालत असताना थोडेसे कोमट असेच घालायचे आहे. यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत, पण मीठ घालत असताना बेतानेच घाला, कारण आपण टोमॅटो शिजताना सुद्धा यामध्ये मीठ घातलेले होते. त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि सगळे साहित्य एकत्र मिसळून घेऊयात. सगळे साहित्य एकत्र मिसळून घेतले की कुकरचे झाकण लावून या कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण कढी कशी बनवायची ते पाहूयात. कढी बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे अर्धा लिटर ताक. इथे जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दह्याची कढी बनवली तरीसुद्धा चालेल. यामध्ये जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्यानेच 2 चमचा स्वच्छ चाळून घेतलेले बेसन पीठ घालणार आहोत. यासोबतच अर्धा चमचा जिरेपूड आणि पाव चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा लसूण पेस्ट घालणार आहोत. यामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या होत्या. लसूण आणि जिरे नंतर आपण फोडणीमध्ये सुद्धा घालणार आहोत, पण असे ताकामध्ये खालीच हळद, लसूण, जिरे घातल्यामुळे कढीची चव एकदम भारी अशी लागते. जर तुम्ही असे ताकामध्ये लसूण जिरे घालत नसाल तर एकदा नक्की घालून पहा. आता हे सगळे साहित्य चांगले एकत्र मिसळून घेऊयात. यामध्ये एकही बेसन पिठाची गुठळी राहता कामा नये. आणि हळद घालत असताना फोडणीमध्ये न घालता अशी ताकामध्येच घाला, म्हणजे कढीचा रंग एकदम छान असा येतो. कढी बनवण्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरीला आपल्याला छान तळून घ्यायची आहे. मोहरी चांगली तळली गेली की पाव चमचा जिरे घालणार आहोत. त्याचबरोबर एक बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरचींचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात. त्याचबरोबर पाव चमचा लसूण पेस्ट घालूयात. यानंतर 2 कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत. सगळे जिन्नस चांगले तळून घेऊयात. सगळे जिन्नस चांगले तळले गेले की यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालणार आहोत.
हिंगामुळे कढी एकदम भारी अशी लागते. तुम्ही जर असे हिंग कढीमध्ये घालत नसाल तर एकदा नक्की घालून पहा. तर इथे आपली एकदम छान अशी ही फोडणी तयार झाली आहे. आता जे आपण ताकाचे मिश्रण तयार करून घेतलेले होते ते या फोडणीमध्ये घालणार आहोत. याच्या अगोदर तुमच्यासोबत मी कढीची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. यामध्ये अगदी थोडेसे पाणी घालणार आहोत. आता या कढीला आपण सतत हलवत राहणार आहोत, जेणेकरून कढीला उकळी येणार नाही आणि कढी फाटणार सुद्धा नाही. त्यासाठी या कढीला आपण जोपर्यंत ही कढी चांगली गरम होत नाही आणि यामधले बेसन पीठ छान शिजत नाही तोपर्यंत याला सतत हलवत राहायचंय. जशी जशी ही कढी छान शिजल्या जाईल तसा तसा हळदीचा रंग सुद्धा खूप छान असा येईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. यासोबतच अगदी थोडीशी म्हणजेच 1 चमचा साखर घालणार आहोत. साखर आणि मीठ घालून पुन्हा ही कढी चांगली एकत्र मिसळून घेऊयात आणि याला 1 ते 2 मिनिट सतत हलवत राहूयात, जेणेकरून आपली कढी छान शिजल्या जाईल आणि उकळणार सुद्धा नाही. त्यासाठी अशा प्रकारे ही कढी मी सतत हलवत 4 ते 5 मिनिट शिजवून घेतली आहे. तर इथे आपली कढीसुद्धा एकदम छान अशी तयार झाली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. अशी शेवटी कोथिंबीर घातल्यामुळे कोथिंबीरीचा रंग जशास तसा राहतो. अशी कढी खाण्यासाठी एकदम भारी अशी लागते. तुम्ही अशी कढी एकदा नक्की बनवून पहा. कढी करेपर्यंत इकडे आपली खिचडीसुद्धा छान शिजली आहे. नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटणारी अशी ही खिचडी झाली आहे. अशी खिचडी संध्याकाळच्या जेवणासाठी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. यासोबत कढीचा सुद्धा बेत नक्की बनवा. कढी खिचडी यासोबत पापड आणि कैरी. ही कढी आणि खिचडी पाहून सुटली आहे ना तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी. जेवणाची चव वाढवणारी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.